होय हो,
काय?
तुम्ही कामाला जात नाही, धंद्याला जात नाही, घर कसं काय चालायचं?
कामाला जातो की अरे, कुठं घरी असतो तवा.
आता बाजार आलाय, पोरांची शाळा आहे, कपडे काय काय लागतंय, कळत नाही तुम्हाला घरी बसायचं?
हां मग कुठं आता जातोय, असं असं नाही की थोडी घरी असतोय. आता तू बघतीच की जातोय एवढा.
हा जाताय की घरात कोण झोपलेला असते दिवसभर?
हं. झोपल्याला कुठं असतोय तो अरे, मला बी बाहेरची कामं असतात लय.
हा तुम्हाला गोधडी उचलते का अख्ख्या दिवसभरामध्ये?
हं, लय शानी.
काय लय शहाणे,
अरे मला असं असं थोडी आहे की मला बी वाटतं की सगळं हे करा झालं पाहिजे सगळ्या गोष्टी. मी बी जातो.
तुम्ही सारखा झोपून राहता म्हणून तर मी खाट काढून टाकलाय ना घरामधला.
हं, मग काय झालं तेव्हा खाट काढली म्हणून?
हा मग
हं? काय तुला म्हणायचं काय बाबा या गोष्टीवर?
काय म्हणायचंय म्हणजे कळत नाही का?
हां. काय?
वय निघून गेल्यावर करायचंय का कमवायचे पैसे?
अरे बरोबर आहे, आत्ताच कमवायचे, पण कमवतोय की मग आता मी कुठं घरी.
काय कमवता?
हां.
कमवायचे दिवस आहे तर घरात झोपून राहता, कळत नाही का तुम्हाला?
हां मग. हां.
काय हा
कमवतो.
कधी
कमवतो.
यूट्यूबला पैसे भेटतील तेव्हा भेटतील, तेव्हा तर काम करायचं ना.
हां. हां मग कामाला मी थोडी घरी असतोय, जातो की.
मग काय करता घरी असतोय?
तो का आज पण एवढं विचारायला लागली मला?
काय विचारले म्हणजे?
हां.
तुम्ही प्रत्येक गोष्टीला मला पैसे मागता, मग काय करू?
हां. हां मग
काय मग?
कुठं मागितले बाबा तुला पैसे मी?
मग पेट्रोलला द्या पैसे, कुठून द्यायचं?
हां. हां. पेट्रोलला कधी मागितले? माझ्याकडे काय पे पैसे नाहीत का पेट्रोलला? तर आहेत की माझ्याकडे पैसे.
ओटीला थांबल्यावर कोण मागतंय?
हो ते नको सांगू मला त्याचं आता. कधी एकदा दिले म्हणून झालं का लगेच? हं?
हा एकदा दिलं, मी कुठं चालले लगे द्या पैसे पेट्रोलला.
परत तुला काय ह्या गोष्टी काय म्हणायचं बाबा, मी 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 असं करतो, मग तुला राहायचंय का नाही माझ्यापाशी ते सांग एकदाशी काहीतरी फायनल.
मला राहूशीच वाटना तुमच्यापाशी,
हां मग नाही वाटणार ना?
पण काय करावं, आईबापासाठी मरायला लागतं इथं.
का?
मग
तुला तुला कोणी जोजार केलाय तवा?
कुणी जो आजार केला, आईबापाची इज्जत ठेवायची आम्हाला, म्हणून राहते तुमच्यापाशी.
हां मग.
नाही तर माझ्या जागी दुसरी असते ना, गेली असती कवात पळून.
हां मग कशाला पळून जाईन?
मग कशाला पळून जाईन म्हणजे?
हां मग मग तुला जोजार नाही भाऊ केला, तुला जायचं तर जाऊ शकते, मला काय प्रॉब्लेम नाही.
हा माझं आयुष्य वाटोळ केलेलं भरून द्या, मग जाते.
कुठं तुझं आयुष्य वाटोळं केलंय तवा?
मग काय केलंय?
मग काय ज जा बाबा, तुला जर वाटत असेल मी काम करत नाही असं तसं तर तू जा, तुझ्या आईबापाकडे राहा जा. कधी जा.
दोघांनी मिळून केल्यावर काय कमी पडन का?
मग मी जातोय की कुठं घरी असतो तेव्हा.
कवा जात
हं? तुला दिसत नाही का?
नाही ना, दिसत नाही, सारखं गोधडी तिथं झोपलेले असतं म्हणून तर बोलते ना.
होय.
हा
आणि हे कोण भरतं घरातलं राशन बिशन?
हा बोला. काय नाही केलं, भेंडी केली आणि ह्याला ना तू.
सांग लवकर. इकडं बोल, माझ्या माझ्या बरोबर बोल पहिलं. तुला नाही राहायचं ना तू जाऊ शकते बाबा, कधी बी जा, कधी बी तयारी आहे माझी.
हा
कधी जाणार आहे सांग मला.
का बर जाऊ? तुम्ही जावा घराच्या बाहेर, मी का जाऊ?
ते रोजच म्हणते तू, ते नको सांगू. तुला खरं सिरियसली विचारतोय, जायचे का तुला?
हा मला जायचं, तुम्ही जायचं घराच्या बाहेर.
ते नको सांगू. तुला न ना नाही राहू वाटत ना माझ्याबरोबर तर तू जा, कायमची निघून जा.
मी का जाऊ?
हा मग राहायचं तर मग राहा.
मग ग बसायचं.
काय ग बसायचं मग राह की. मग कशाला बोलते मला एवढं मग?
कशाला बोलती म्हणजे?
हा कशाला बोलते मला? राहायचं तर राह.
जाईन मग एखाद दिवशी निघून, मग कळन.
कुठं कुठं
जाईन कुठं पण,
कुठं जाशील? इकडं बघून बोल. कुठं जाशील?
जाईन कुठं पण. तुम्हाला काय करायचंय?
हा मग हा
माझी पंचायत. जाईन कुठं पण.
नक्की का?
हा हा
बघा खरं सिरियसली तुला मी आज फायनली बोलतोय.
हा मी पण फायनलीच बोलते, जाईन मी.
हां, ज्यावेळेस तुला नसन राहायचं ना त्या दिवशी तू जाऊ शकते.
हम्म
मला असं सतरा बारा बोललेलं जमत नाही, कळलं का?
हम्म
हा कळलं का?
हा कळलं.
हा
हा कळलं, ठेवा.
ठेवा नाही, खरं सांग.
हा खरं सांगते, कळलं.
इकडं बघून बोल, कळलं का?
हा कळलं.
खाली नको बघू, इकडं बघून बोल, कळलं का?
हा कळलं.